मुलांना जेव्हा कुरकुरे वगैरेची आठवण येते तेव्हा हे छान पॉप्स तळून द्यायचे. मुलांना वाटणार नाही की ते कुरकुरे खात नाही, तर अगदी खूप टेस्टी लागतात हे. तर श्री स्वामी समर्थ. मी जयश्री, Jayshree Marathi recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पोह्यापासून एका वाटीच्या पोह्यापासून पॉप्स बनवत आहे, जे की मुलांना खूप आवडतात. तर इथे एक वाटी पोहे घेतले. पोहे हे आपण कांदे पोहे बनवतो ते पोहे घेतलेले आहेत. हे आपल्याला एका पॅनमध्ये भाजून घ्यायचे दोन ते तीन मिनिटं. दोन ते तीन मिनिटं थोडा हलका कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे, थोडे खरपूस होईपर्यंत. त्यानंतर पाच मिनिटं थंड करून घ्यायचे आणि एका मिक्सरच्या भांड्याला आपल्याला हे बारीक करून घ्यायचे. तुमच्याकडे साबुदाण्याची पीठ जर नसेल तर तुम्ही यामध्ये जेव्हा आपण पोहे भाजतो तेव्हाच थोडा अर्धी वाटी साबुदाणा यामध्ये टाकून घ्यायचा. माझ्याकडे साबुदाण्याचं पीठ होतं त्यामुळे मी साबुदाणा यामध्ये टाकलेला नाही. त्यानंतर छान बारीक अशी पावडर बनवून घ्यायची पोह्याची. नंतर एका गंजामध्ये अर्धा वाटी पाणी घ्यायचं आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि एक चम्मच पापड खार यामध्ये टाकून घ्यायचा. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी अगदी योग्य असा ऑप्शन आहे हे. पटकन तळून दिले की छान असे लागतात. त्यानंतर एक अर्धा मिनिट फक्त पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं, पाणी उकळून घ्यायचं नाही. त्यानंतर एक वाटी हे पोह्याचं कणिक घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी साबुदाण्याचं कणिक घेतलेलं आहे. हे आपल्याला छान चाळून घ्यायचं. चाळून घेतल्याच्याने अगदी एकजीव सर्व जिन्नस होतात. तुम्ही छान चाळून घेतलं. त्यानंतर एक सर्कल बनवून घ्यायचं कणकेचं आणि त्यामध्ये अर्धा चम्मच जिरा पावडर टाकून घ्यायचं आणि आपण जे पाणी गरम करून घेतलं ते यामध्ये टाकून घ्यायचं. थोडं हलकं हलकं पाणी टाकून कणिक भिजवून घ्यायचं. हवं तर तुम्हाला जास्त घट्ट झालं कणिक तर तुम्ही अजून याच्यामध्ये थंड पाणी टाकू शकता, पण कणिक जास्त घट्ट नाही लावायचं, तर थोडं सैलसरच कणिक ठेवायचं. गरम असल्यामुळे थोडं कणिक भिजवायला त्रास होते, पण थोडं हलक्या हलक्या हाताने चुरून घ्यायचं, थोडा हात थंड पाण्याचा हात घेऊन.
आणि कणिक दोन ते तीन मिनिटं छान मळून घ्यायचं आपल्याला. दोन ते तीन मिनिटं छान कणिक मी इथं मळून घेतलं. कणिक मळून घेतल्यानंतर आपण जसा पापडाचा कणिक हे थोडं ठेचून घेतो तशाच प्रकारे आपल्याला दोन ते तीन मिनिटं हे कणिक ठेचून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटं छान ठेचून घ्यायचं. ठेचून घेतल्याच्याने कणिक अगदी छान सॉफ्ट तयार होते. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आणि थोडं हलकंसं फिरून घ्यायचं. तर इथे मिक्सरच्या भांड्याला टाकून मी पूर्ण फिरवून घेतलं कणिक. परत एकदा छान मळून घ्यायचं थोडंसं तेल टाकून. आणि मळून झालं की एका भांड्यामध्ये आपल्याला झाकण ठेवून ठेवून द्यायचं. याला हवा आपल्याला लागू द्यायची नाही. हवा लागल्यानंतर हे कणिक लगेच घट्ट होऊन येते, त्यामुळे बंद डब्यामध्ये हे कणिक ठेवून द्यायचं. आणि एक पोळी लाटून घ्यायची. जास्त जाडी नाही तर जास्त पातळ सुद्धा नाही लाटायची. मध्यम अशी आकाराची पोळी आपल्याला लाटून घ्यायची. अशा प्रकारे पोळी आपल्याला लाटून घ्यायची. बघू शकता जास्त जाडी नाही तर जास्त पातळ सुद्धा नाही. आणि चाकूच्या सहाय्याने छान कट करून घ्यायचे. हे कट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कसे करू शकता, लहान मोठे. मी अशा प्रकारे कट याचे करून घेतले. तुम्ही तुमच्या पद्धतीने कसेही ठेवू शकता. तरी तुम्ही दोन्ही पोळ्याचे तशा प्रकारे लाटून घेतले. आणि हे एक दिवस आपल्याला फॅनच्या हवेमध्ये आणि एक दिवस उन्हामध्ये वाळून घ्यायचे. छान पोहा पॉप्स आपले तयार होतात. हे वर्षभर सुद्धा जसे तसेच टिकून राहतात. पूर्ण पॉप्स मी इथे बनवून घेतले. हे पॉप्स आपले वर्षभर टिकून राहतात. तर इथं एक दिवस मी फॅनमध्ये आणि एक दिवस उन्हामध्ये वाळून घेतले. बघू शकता अशा पद्धतीने. तर मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. छान तेल गरम करून घेतलं आणि पॉप्स आपले त्यामध्ये तळून घ्यायचे.
तेल जास्त गरम ठेवायचं नाही, मध्यम मीडियम तेल गरम ठेवायचं आणि तळून घ्यायचे. तर मी छान इथं पॉप्स तळून घेतले. बघू शकता मस्त असे तयार आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच एक.